आजच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस आपला खूप छान आनंदाचा आणि सुखासमाधानाचे भरभराटीचे जावं हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आपण कमी साहित्यात ढोकळा कसा बनवतात ते बघूया. एकदम स्पंजी असा ढोकळा आपण तयार करणार आहोत. वाटीने आपण सगळं मोजून घेणार आहोत. मी एका वाटी बेसन पिठाचं ढोकळा बनवणार आहे, तर त्यासाठी त्याच वाटीने मी एक वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे, दोन चमचा साखर टाकून घेत आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर या चमच्याने दोन चमचा मी तेल टाकून घेत आहे. आपलं आपण भाजीला तेल वापरतो ते तेल घ्यायचं. त्यानंतर लिंबू सत्व टाकून घ्यायचं एक चमचा, नंतर अर्धा चमचा छोटा चमच्यानी हळद पावडर टाकून घ्यायची. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. सगळं एकजीव करून झाल्यानंतर त्याच वाटीने मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, ते आता आपण चाळून घेऊया. चाळून घेणं गरजेचं आहे बेसन पीठ, त्यांनी आपलं ढोकळा खूप छान स्पंजी होतो, त्यामुळं चाळूनच घ्यायचं बेसन. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की ढोकळा बनवून बघा, खूप छान ढोकळा तयार होतो, टेस्टी पण होतो. अशा प्रकारे आपण सगळं बेसन चाळून घेतलेलं आहे. आता आपण बेसन पीठ आणि सगळं साहित्य एकजीव करून घेऊया. अशा प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचं. भांड्यात आपण ढोकळा बनवणार आहोत त्या भांड्याला आधी तेल लावून घ्यायचं. हे सगळं मिक्स झाल्यानंतर त्यात छोटा चमचा आणि अर्धा चमचा मी सोडा टाकून घेतलेला आहे, त्यावर थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि सगळं मिक्स करायचं फास्टमध्ये. ही सगळी तयारी करून घ्यायची, त्यानंतर सोडा टाकून घ्यायचं. सगळं मिक्स झाल्यानंतर सा या ज्या भांड्यात आपण तेल लावून घेतलेलं होतं त्याच्यात ओतून घ्यायचं हे मिश्रण. मिश्रण टाकून झाल्यानंतर एक दोन वेळा टॅप करून घ्यायचं भांड्याला. त्यानंतर गॅसवरती मी एक कढई ठेवून घेतलेली आहे, त्यात एक स्टँड ठेवून घेतलेला आहे. थोडंसं पाणी टाकून ते प्रीहीट करायला ठेवून दिलेलं आहे. त्यात जे आपण मिश्रण टाकून घेतलेलं होतं ढोकळ्याचं ते ठेवून घ्यायचं. हे झाकण ठेवलं होतं पण त्यात वाफ बाहेर निघत होती, त्यामुळं मी दुसरं बा झाकण ठेवून घेतलेलं आहे. हे अशा प्रकारे झाकण ठेवायचं जेणेकरून वाफ बाहेर निघायला नको. आपला ढोकळा पंधरा ते वीस मिनिट वाफून घ्यायचं. आपला ढोकळा खूप छान झालेला आहे. चाकू टाकून बघितलं तर अजिबात चिपकलेलं नाही. आपला ढोकळा थंडा होतो तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊया. तो एक ते दोन चमचा मी तेल टाकून घेतलेलं आहे पॅनमध्ये. छोट्याशा पॅनमध्ये त्यात जिरं आणि मोहरी टाकून घेतलेली आहे. थोडेसे सुके कढीपत्ता आहे माझ्याकडं, तुमच्याकडं हिरवे ताजे कढीपत्ता असेल ते तुम्ही टाकू शकता. थोडेसे मिरचीचे मोठे मोठे काप करून घेतलेले आहे ते प टाकून घेऊया. त्यानंतर चांगलं थोडंसं लालसर हो होऊ द्यायचं मिरचीला. त्यानंतर एक चमचा साखर टाकून घेतलेला आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि गॅस बंद करून घ्यायचं. आणि आपला ढोकळा पण थंड झालेला आहे. साईड कड्यानी काढून घ्यायचं आणि एका ताटात काढून घेतलेला आहे. खूप छान ढोकळा झालेला आहे. एकदम स्पंजी आपला ढोकळा तयार झालेला आहे. आता आपण याला कट मारून घेऊया. थोडीशी हिरवीगार कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता आपला ढोकळा खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता खूप स्पंजी असा ढोकळा तयार झालेला आहे. कमी साहित्यात आणि कमी वेळेत आपला ढोकळा तयार झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. ज्याने सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा.